आणि ज्यांनी आम्हाला विरोध केला त्यांना आमचं मतदान नाही राहणार. सरळ.
म्हणजे एकच मुद्दा मग आरक्षणाचा, दुसरा मुद्दा?
हा, एक दुसरा काहीच मुद्दा नाही.
विचार केला तर लोकसभेला मला तर वाटतं की BJPमध्ये बदल व्हायला पाहिजे अशी महाराष्ट्राची भूमिका आहे.
हां
त्याच्यामध्ये शेतकऱ्याची पण देशाचा आपण काय सांगू शकतो.
आणि देशाची? सध्या लोकसभेची निवडणुकीची रणधमाळ सुरू आहे. 26 एप्रिलला नांदेड लोकसभा मतदारसंघाचा मतदानाचा दिवस आहे. गाव, वाडी, तांड्यावरचे लोक या निवडणुकीसंदर्भात काय विचार करतात हे जाणून घेण्यासाठी आपण आज हे सांगत आहेत की सेलवाडी येथे उपस्थित आहोत. इथे एक किराणा दुकान आहे आणि आपापले गप्पा मारत सर्वसामान्य नागरिक बसले होते. काय नाव आहे तुझं?
बहिरे हनुमंत प्रकाशराव.
बरं, काय करतो तू व्यवसाय?
शेती.
बरं, आम्ही येण्या अगोदर काय चर्चा होती तुमची?
आमची अशीच विदेशाची चर्चा होती.
का बरं विदेशाची चर्चा करू लागले?
हा माणूस दुसऱ्या देशात होता, राहिलेला होता.
कोणत्या देशात होता तुम्ही?
टांझानिया,
कुठं आहे?
दक्षिण आफ्रिका.
अबा बाबा, लय दूर गेलता तुम्ही.
कामासाठी जावं लागेल. इथं काय आहे?
बरं,
काहीच काम नाही. बघायला का आमच्या गावात काय आहे का?
यायला लाभच नाही, काही काम नाही आपल्या इथे.
काय कोणी कामाला लावणार कोणी इथं काय आहे?
काय नाव आहे तुमचं?
बबन नागोराव नकुले, शेलवाडी.
राहणार कुठले प्रॉपर? सेलवाडी. कधी गेलता तिकडे दक्षिण आफ्रिकेला?
जूनमध्ये.
गेल्या वर्षी जूनमध्ये.
आता आलो
आत्ता आल्या. काय काम केलं तुम्ही तिथं?
तर सेंट्रीफ्युगल सुपरवायझर म्हणून कारखान्यात, साखर कारखाना, साखर कारखाना.
कारखान्यात. कशाचा कारखाना? साखर कारखाना. बरं, किती पगार होती तिथली तुम्हाला?
<laughs> तिथला पगार 25 लाख,
तरी पण अंदाज अंदाज. नाही नाही नाही, इथला असेल 25 लाख.
तिथला 25 लाख, आपल्या इकडे 75,000.
तिथला 25 लाख आणि इथला 75,000, एवढा फरक आहे बाबा.
75.
हां,
फुकट केलं म्हणजे वर जात आहे.
बरं बरं बरं.
हा,
कशी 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 परिस्थिती आहे बरं तिथं?
गावात काम नाही
आपल्या इकडे जसं आता गाव वाडे तिकडे आहेत की असं गाव आपल्यासारखंच आहे सगळं?
आज तेच आपल्यासारखंच आहे, फक्त सिटी तेवढे चांगले सुधारित आहे, बाकी एरिया असंच आहे आपल्या.
बरं, हां, अच्छा. कसं आहे साखर आपली तिकडची सेमच आहे? ऊसाचं का कसं आहे प्रमाण?
ऊस आपल्यासारखाच आहे, साखर ब्राऊन काढतात बिना केमिकल.
ब्राऊन काढतात, काळी साखर ब्राऊन कलरची, बरं, बिना केमिकल.
नाही, ब्राऊन कलर बिना केमिकल.
कसं बरं तुमचा संपर्क झाला तुम्ही ते डायरेक्ट तिकडं? खूप लोक सौदीला जातात, म्हणजे जिथं आपली करन्सी जास्त जास्त आहे तिकडची आणि आपल्या इकडं जास्त, कसं का बरं?
हा, कारखान्याच्या हिशोबाने लागलेला आहे साहेब आपल्या इकडे.
बरं बरं, अच्छा.
हां,
आता 26 तारखेला मतदान आहे, आता मतदान करून जाताल तुम्ही?
मतदान करतो की
हां, काय परिस्थिती आहे गावामध्ये, काय म्हणाले लोक?
नाही? आमच्या इथं काहीच नाही परिस्थिती, कोणताही पक्ष काही हे नाही, चर्चा नाही काय अशीच.
अच्छा.
आता ज्याचे ज्याचं मत आहे त्याच्या त्याच्या मनानं मतदान करायचं.
रोजगार नाही म्हणून तुम्ही देशात नाही, बाहेर देशात आहे. एक शोकांतिका आहे. तू काय करतोस गावात?
शेती करतो गावात.
कशी आहे शेतीची परिस्थिती?
काय आज पाणी नाही, काय नाही टायमाला.
हम्म.
आपल्या हक्काचं घरचंही पाणी नाही, वरचंही पाणी टायमाला पडणं आलं आहे.
हम्म. हम्म.
अशीच करायची मग, जशी आली तशी शेती निसर्गाच्या मनावर.
बरं, काय माहीत आता तू यंग आहे, मतदान आहे की तुला?
हां,
बरं, हे विधानसभेला किती आहे, किती वय आहे तुझं?
मग 21 चालू.
मग पहिल्यांदाच मतदान करणार आहेस का तू? पहिला वोटर आहेस तू, तर काय विचार करून मतदान करणार आहेस?
मतदान काय विचार करून करणार
म्हणजे काय काय व्हावं मतदान करण्यासाठी, म्हणजे कोणत्या हेतून मतदान करणार आहेस?
म्हणजे नेमकं कसं आपलं मन काय आमचं असं आहे.
हां हां हां.
तर आम्हाला आरक्षण ज्या पक्षाने दिलं ना, आमच्यासोबत आरक्षण,
आरक्षण पाहिजे काय?
मराठा समाज का?
हां मराठा समाज आमच्यासोबत जे पक्ष राहिला त्यांनाच आमचं मतदान राहील, आणि ज्यांनी आम्हाला विरोध केला त्यांना आमचं मतदान नाही राहणार.
हां हां. बरं,
सरळ.
मग एकच मुद्दा मग आरक्षणाचा, दुसरा मुद्दा?
हा एक आरक्षण, दुसरा काहीच मुद्दा नाही.
आणि पुढे
आम्हाला फक्त आरक्षणच पाहिजे.
10 वर्ष, 10 वर्ष झालं भारतात देशामध्ये भाजपाचं सरकार आहे, फायदा झाला की नाही सरकारचा?
काय फायदा झाला टायमाला?
हम्म.
आमचा फायदा करायच्या टायमाला नाकार दिला त्याने, ते आमचा आम्हाला काय फायदा झाला त्यांचा? 10 वर्ष सरकार राहून काय आरक्षण?
एक महत्त्वपूर्ण मुद्दा हे आरक्षणच आहे. मग काय भूमिका राहणार आहे आता या सरकारनं? तुम्ही खूप आंदोलनं केलीत, आरक्षण दिलं नाही, काय भूमिका राहणार?
काय भूमिका त्या सरकारला येऊ देणार नाही आम्ही. सामान्य जनतेला आमचा अधिकार आहे ना मतदान करायचा, आम्ही त्यांना मतदानच करणार नाही सरळ सरळ.
हम्म. बरं, कोणाला करणार मग?
काँग्रेसला करणार आम्ही. आमच्या इकडे दोनच आहे ना उमेदवार, चिखलीकर आणि काँग्रेस.
अच्छा, वंचित पण आहे, वंचित
नाही, वंचितला नाही करणार, काँग्रेस.
काँग्रेसला. काय नाव आहे तुमचं? नाव सांगा, नाव सांगा की.
शेतकरी आहे, शेतकरी आहे.
तुमचं नाव काय?
मोना दिलीप भैरे.
यायला बोला हो,
काय करता तुम्ही?
शेती.
मुलाखत घेऊ द्या की.
शेती करता. बरं, कशी आहे शेती? चांगली आहे?
चाला नाही,
बघायचंच काम नाही शेतीला.
हां.
चाला नाही सांगायचं त्याला काय?
बरं,
शेतीचं काय कोरडवाहू शेती काय आहे?
कोरडवाहू आहे. गंगा आहे आपल्या बाजूला, तर या भागामध्ये भिजवण आहे असं बोल.
काय करता? दोन पाणी आले, चक वाहून गेलं पाणी तिकडं.
नाही हो, गंगा लांब आहे आम्हाला.
लांब आहे काय?
गंगाचं कॅलनचं पाणी येते पण आम्हाला लाभ नाही ना त्याचा.
साधा आम्हाला कॅलनाचं पाणी सुटणार.
कॅलनचं पाणी टायमावर येईना आले. कॅलन आहे आमच्या इथे,
काय करता आमदार
हां.
काय करता कॅलनला?
खासदार? टोटल आमचं गाव अहमदाबादला टोटल.
देतो म्हणाले, इलेक्शन पुरतं देतो देतो म्हणतात.
हर हर घालू घालू गेले, आमच्याच पैशाचे हर घातले आम्ही, आमदारला घातले, खासदारला घातले.
किती आहे आपल्या गावातली लोकसंख्या?
दोन्ही गावची 500-600.
लोकसंख्या.
काय नाव आहे तुमचं?
मधुकर गमते.
बरं, किती आहे लोकसंख्या?
2, 3, 350, 4.5 आहे काय? 450.
कोणतं गाव दोन?
पिपरवाडी, शेलवाडी.
पिपरवाडी सोडे, दोघं मिळून एक ग्रामपंचायत आहे का?
हां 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 700 700.
700 आहे मतदान, ग्रामपंचायत पिंपरवाडीला.
बरं, सरपंच कोण आहे?
यंकटी कटवर.
कुठले तुमच्या गावचे? किती आहे?
आमच्या गावात, आमच्याच गावातले.
याच गावाचे. जनतेतून झालं सरपंच की काय सदस्यातून?
नाही, आपल्या गावातून, गावात सदस्य जनतेतून झाला.
सदस्य जनतेतून झालं असेल ना?
हां, जनतेतून झाला, जनतेतून झाला.
हां, जनतेतून. बरं बरं.
हं.
काय परिस्थिती गावामध्ये, दोन्ही गावामध्ये कसं आहे? आता गाव खेड्यातले लोक काय विचार करतात?
काय नाही आता, आता गावात पाणी प्यायला नाही.
असं बोललं जातं की शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये थेट पैसे पडतात, सर्वसामान्य जनता जी आहे मोदी.
आता गावात पाणी नाही. हो. चांगलेच पडतात, गरिबाच्या पडतात काय? चांगल्या चांगलेच पैसे जाते, गरिबाच्या काय?
तुम्ही बोलला गेला, तुमचं नाव सांगायला गेला, बोलून चालले आणि नंतरच बोलायला नाही सांग ना गेलं काय म्हणाले या की इकडे.
नाव नाव सांग, नाव सांग.
इकडे घ्या.
काय नाव आहे तुमचं?
दिगंबर बैरे.
बरं, बहिरे. काय कशी परिस्थिती आता लोकसभेची निवडणूक आहे, 26 तारखेला मतदान करायचं आपल्याला.
काय परिस्थिती आता?
करायचं का मतदान?
हा, मतदान करायचं.
इथं बूथ आहे ना?
हा.
किती आहे या गावात? तिथं बूथ आहे का?
हा, पिंपळवाडला.
दोन्ही गावात एक आहे.
हा.
मतदान करायचं आपल्याला.
हा.
कसं आहे मग, काय विचार करून तुम्ही मतदान करणार आहात?
आता हे विचार सांगायचं म्हणजे आता जवळचे तो विचार आता.
बरं, कसं आहे बरं मतदानाची प्रक्रिया? गावातला सरपंच सांगतो का?
अजून काही सध्याच्याला नाही आमचे,
गावातला एखादी मोठा माणूस सांगतो का की आपल्याला याला मतदान करायचं आहे?
सध्याच्याला काहीच नाही, कोणाचीच
नाही नाही, तसं नाही.
उल्लेख उल्लेख सुद्धा
गावामध्ये कशी परिस्थिती आहे की एक माणूस सांगतो की आपल्याला ह्याला मतदान करायचं आहे, की काय स्वतंत्र आहे सगळ्यांना?
नाही. नाही, उल्लेख अजिबात कोणाचाच नाही. हा हा.
कोणाचाच उल्लेख नाही. बरं.
अजून सध्याच्याला काहीच नाही बघा.
कोण होईल देशाचा आपला पंतप्रधान? कोण होईल? मोदी होईल की राहुल गांधी होईल की दुसरा अन्य?
आता काय सांगू आपल्याला, काय त्यातलं आता पुढचं तिथलं काय सांगू आता मोर्चा.
असं आहे.
हा.
काय नाव आहे तुमचं?
बंडू पाटील बहिरे.
बहिरे म्हणजे जास्त आहेत का इथं?
हा, पूर्ण गाव बहिरे.
हा, बहिरेच आहे.
सगळे बहिरेच गाव, एकच भाव की सगळी?
सेवा सहकारी सोसायटीचा व्हाईस चेअरमन आहे मी.
तुम्ही का चेअरमन साहेब आहेत, आपले नेते आहेत तुम्ही.
हां,
मग काय परिस्थिती बरं आपल्या मतदारसंघात?
सध्या काही नाही. सध्या फक्त महत्त्वाचा प्रश्न मराठा आरक्षणाचा आहे आमच्यासाठी.
बरं, दुसरे काही प्रश्न नाहीत?
हां, दुसरे भरपूर प्रश्न. आता तुम्ही विचारलं ना, 2000 रुपये जर अकाउंटमध्ये पडतात.
हां, हो, असं म्हणतात शेतकऱ्यांचे तर.
हां, खरी गोष्ट आहे ती, खोटी नाही.
हां हां हां, त्यामध्ये काय इफेक्ट होईल का असं म्हणालो मी की शेतकऱ्यांच्या थेट अकाउंटला पैसे येतात, शेतकरी त्या पक्षाकडे वळल असं?
आणि ते बी सगळ्याला पडत नाहीत. आणि त्याच्यातला महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ऐका ना, नाहीच वळणार ना. सांगाल तेच सांगाल तुम्हाला मी.
हां.
काय प्रश्न येते वळायचा? आज सोयाबीनचा भाव बघा तुम्ही, तुमचे 2000 रुपये आम्हाला 6 महिन्याला भेटतात, काय करता त्याला?
अहो, 2000 रुपये आले तर 4000 रुपये भाऊ याला.
आमच्या सोयाबीन एका क्विंटल मग मागं तुमचे 3-4 हजार रुपये कमी केले तुम्ही.
ही सरकार तर म्हणते खूप शेतकऱ्यांना स्कीम आम्ही खूप
हां, लॉकडाऊनमध्ये 7200
काय किंमत
दिलेल्या आहेत.
7300 रुपये सोयाबीन विकलं साहेब, 7300 रुपये सोयाबीन विकलं आम्ही
कोणती
हम्म, हम्म.
लॉकडाऊनमध्ये. देश, सगळा देश तेवढ्या कोरोनाच्या संकटात असताना आज बघा परिस्थिती, 2-2 वर्षाचं सोयाबीन आज 4000
बंद. बरं.
घरामध्ये
तर 3800 तरी विकावं लागेल.
एकमेव कारण असं आहे की मराठा समाजाचं आरक्षणाचं असल्यामुळं असं तुम्ही म्हणता काय? पहिल्यापासून परिस्थिती अशी आहे?
तशीच परिस्थिती आहे.
पहिल्यापासून बी आहे.
हो, ठीक आहे.
बरोबर.
देशाचे पंतप्रधान मोदी आहेत, त्यांनी चांगले कामं केले ते म्हणायचं नाही, पण ठीक आहे तुम्ही एखाद्या हां असं कसं सांगू शकता आपण?
कोण व्हावं बरं पंतप्रधान, कोण व्हावं? अधिकार आहे तुम्हाला सांगायचं. काय वाटतंय तुम्हाला कोण होईल?
नाही, असं सांगू शकतो. महाराष्ट्राचं असं महाराष्ट्राचा जर विचार केला तर लोकसभेला मला तर वाटतं की
हां,
BJPमध्ये बदल व्हायला पाहिजे अशी महाराष्ट्राची भूमिका आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्याची पण देशाचा आपण काय सांगू शकतो साहेब?
आणि देशाची?
इथून देशाचे नागरिक असले तर महाराष्ट्रात राहतो ना आपण.
आता तुम्ही नागरिक आहात देशाचे, तुम्हाला पंतप्रधान कोण पाहिजे?
आज सगळ्यात ज्वलंत प्रश्न आमचा मराठा प्रश्न, मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे. त्यामध्ये शेतीला भाव नाही.
बाजा वाजत होता काय कार्यक्रम गावामध्ये?
सोयरा वारली जाते, मौतीला जाते.
मावतीला जायचं का?
अशी एकंदरीत परिस्थिती काही सांगू शकत नाही, पण महाराष्ट्रापुरता आणि आमच्यापुरता मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे. मग त्यामध्ये आम्ही कोणाला याला झुकतं माप देसाल किंवा त्याला झुकतं माप देसाल अशातला काही प्रकार नाही बघा. आम्ही ठीक आहे, आम्ही काँग्रेसचं काम करीत असेल तर आम्हाला सुद्धा आम्ही काँग्रेसचं काम करतो.
तुम्ही काँग्रेसचे नेते आहे का? मग नाव घेण्या गेले आम्ही काँग्रेसला मतदान करणार आहे आमचं गाव.
कोणाला अहो म्हणू शकत नाही ना.
तुम्ही आता नेते आहात तुम्ही काँग्रेसचे.
तुम्ही ऐका ना साहेब, आमचं घर जळू लागल्यावर आम्हाला दुसऱ्याला कसं म्हणता येते सांगा ना तुम्ही.
हां, नाही मला काय म्हणायचं आहे, तुम्ही एवढं का कच खायला की तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणाल्यात, मग सांगा ना आमचं गाव सगळं काँग्रेसला मतदान करणार आहे.
आम्ही कशाला? हां,
काँग्रेस
नाही, सगळं कसं राहू शकल मला?
सध्या आम्ही काय म्हणाल्या, सध्या महत्वाचा प्रश्न आमच्याकडे एक आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे.
आरक्षणाचं काय नाव आहे तुझं? नाव काय? इकडे इकडे पळून गेले. सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेच्या मनात काय आहे, गाव वाडी तांड्यावरची जनता काय म्हणते, हा जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे, दुसरं काही नाही. कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.